लाडशाखीय वाणी समाज विकास मंडळाच्या वतीने हळदीकुंकू व सांस्कृतिक मेळाव्याचे आयोजन. धुळे शहरातील मार्केट यार्ड परिसरातील लाडशाखीय वाणी समाज विकास मंडळाच्या वतीने सव्वीस जानेवारी रोजी प्रसन्न हनुमान मंदिराच्या प्रांगणात हळदीकुंकू व स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात समाजातील महिला आणि बंधूंसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आणि मार्गदर्शनाचा समावेश होता. कार्यक्रमाची सुरुवात समाजातील मुलींनी व मुलांनी हिंदी व मराठी गाण्यांवर सादर केलेल्या डान्सने झाली. या कलात्मक सादरीकरणाने उपस्थित मान्यवर आणि पाहुण्यांची मने जिंकली. यानंतर महिलांना हळदीकुंकू लावून शुभेच्छा देण्यात आल्या आणि त्यांना विशेष भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमात कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर भूषण नवीनचंद्र वाणी यांनी उपस्थित महिलांसह पुरुषांनाही कॅन्सर या आजाराविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी कॅन्सरचे लवकर निदान व उपचाराचे महत्त्व यावर भर देत उपयुक्त माहिती दिली. सदर कार्यक्रमाचे आयोजन महिला मंडळाच्या अध्यक्षा मनीषा नानकर, उपाध्यक्षा शोभा खैरनार, सचिव उज्ज्वला अलई, योगिता येवले, धृती नावरकर, निलिमा कोठावदे, सुवर्णा नानकर, दीपाली डोडे, रजनी शिरोडे, मीना सोंजे यांच्यासह इतर महिलांनी केले होते. कार्यक्रमाला समाजातील अनेक महिला, पुरुष आणि मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडल्याने आयोजकांचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे.
यार्ड परिसर लाडशाखीय वाणी समाज महिला मंडळ यांच्या वतीने दरवर्षी उपक्रम राबविले जातात. तसेच मार्केट यार्ड परिसरातील लाडशाखीय वाणी महिला महिला मंडळ व लाडशाखीय वाणी विकास धुळे महामंडळ यांच्या वतीने उपक्रम असे सांस्कृतिक गुणदर्शक कार्यक्रम राबवून आणि सर्वांच्या सुखादुःखात सामील होऊन सगळ्या गोष्टीला पाठबळ देऊन आम्ही समाजाचं एकत्रीकरण एकजुटीने करत आहोत. असेच दरवर्षी होणार. आज दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत या उपक्रमास. आज ते अशीच आम्ही इच्छा बाळगतो की हे इथून पुढे सदोदित होत राहावे. संग सस्नेह संक्रांत मेळावा आपण दरवर्षी जसं घरगुती करतो, तर आम्ही समाज एकत्रित करून एकत्र संक्रांत हा कार्यक्रम हळदी कुंकवाचा राबवत असतो.